अकरा दुचाकी चोरणाऱ्या त्रिकुटाला खांदेश्वर पोलिसांनी केले गजाआड. पनवेल, कामोठे व नवी मुंबई परिसरातील दुचाकींची चोरी करून त्या खुल्या मार्केटमध्ये कमी भावात विकून त्या पैशावर अय्याशी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात खांदेश्वर पोलिसांना यश आले आहे. पकडलेल्या तीन आरोपींकडून खांदेश्वर पोलिसांच्या पथकांनी लाखो रुपयांच्या अकरा दुचाकी जप्त केल्या आहेत. या दुचाकीमध्ये पाच बुलेटचा देखील समावेश आहे. जगदीश चुन्नीलाल माळी, वयवर्ष चोवीस, राहणार पुणे. प्रवीण रामलाल सिरवी, वयवर्ष पंचवीस, राहणार विचुंबे गाव पनवेल. अरविंद कुमार भवरलाल हिरागर, वयवर्ष चोवीस, राहणार कामोठे असे पकडलेल्या तीन संशयित आरोपींची नावे आहेत. हे तिन्ही संशयित आरोपी दिवसा खाजगी नोकरी करायचे आणि रात्री दुचाकी चोरण्याची कामं करायची. या तिन्ही आरोपींकडून खांदेश्वर पोलिसांनी जवळपास अकरा दुचाकी जप्त केल्या आहेत. या दुचाकीमध्ये पाच बुलेटचा देखील सहभाग आहे. या तीन संशयितांपैकी कामोठे वसाहतीमध्ये राहणारा अरविंद कुमार हिरागर हा पनवेल तसेच नवी मुंबई परिसरात डिलिव्हरी बॉय म्हणून काम करायचा. तसेच विचुंबे येथील प्रवीण सिरवी हा देखील खाजगी सप्लायर म्हणून काम करायचा. हे काम करत असताना सोसायटीच्या आवारात तसेच रेल्वे स्टेशनच्या आवारात पार्किंग करून ठेवलेल्या गाड्यांवर लक्ष ठेवून असायचे. रात्री याच दुचाकी चोरून पोबारा करायचे. अशा प्रकारे या संशयित आरोपींनी खांदेश्वर पोलीस स्टेशन आणि कामोठे तसेच पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दुचाकी चोरून नवी मुंबई शहरात दहशत माजवली होती. या चोरांना पकडणे नवी मुंबई पोलिसांसाठी आव्हान झाले होते. या दुचाकी चोरीबाबत खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे तसेच पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा संजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर चाचकर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर बरकडे असे दोन पोलीस पथके तयार करून गुन्ह्याच्या तपासाला सुरुवात केली. तपास सुरू केल्यानंतर सर्वच गुन्ह्यातील आरोपी एकच असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. पोलिसांनी अथक प्रयत्न करून नवी मुंबई, खांदेश्वर तसेच कामोठे शहरातील सीसीटीव्ही तपासणी करून आरोपींच्या हालचाली शोधण्यास सुरुवात केली आणि संशयित आरोपींच्या हालचालींवर लक्ष ठेवून पोलीस पथकातील पोलीस हवालदार महेश कांबळे, भाऊराव बाचकर, धीरेंद्र पाटील, उदय देसाई, अमित पाटील तसेच अन्य पोलिसांच्या पथकांनी या दोन संशयितांना नवीन पनवेलमधील शिवा कॉम्प्लेक्स येथून अटक केली. तिसऱ्या संशयिताला पुणे येथून अटक केली. याची अधिक चौकशी केली असता या चोरांनी या सर्व गाड्या पुणे, राजस्थान तसेच नवी मुंबई परिसरात विकल्या असल्याची माहिती पोलिसांना दिली.
पोलिसांनी काही दिवसातच जवळपास अकरा दुचाकी राजस्थान, पुणे आणि नवी मुंबई येथे जाऊन ताब्यात घेऊन जप्त केल्या आहेत. या संशयितांकडून जवळपास अकरा गुन्ह्यांची उकल खांदेश्वर पोलिसांनी केली आहे. गाडी चोरण्यासाठी या संशयितांना फक्त तीस ते चाळीस सेकंदाचा वेळ लागायचा. त्यासाठी ते पहिल्यांदा दुचाकीचे हँडल लॉक तोडायचे आणि चावीच्या जागी दुचाकीमधील वायरिंगमध्ये बदल करून ती दुचाकी चालू करून पोबारा करायचे. यासाठी एका केबलची मदत संशयित घेत होते. दुचाकी चोरणाऱ्या आरोपींमध्ये अवघ्या चोवीस वर्षीय डिलिव्हरी बॉयचा समावेश आहे. कामोठे वसाहतीमध्ये राहणारा हा डिलिव्हरी बॉय अरविंद कुमार सामानाची डिलिव्हरी करत सोसायट्या तसेच रेल्वे स्टेशनच्या आवारात पार्किंग करून ठेवलेल्या दुचाकींवर लक्ष ठेवायचा. रात्री अंधाराचा फायदा घेऊन मित्राच्या मदतीने त्या दुचाकी चोरायचा. यांच्या अटकेमुळे अजूनही मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता खांदेश्वर पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.